श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या विषयाकडे. तर विषय आहे तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यावे का नाही, कोणी प्यावे, किती प्यावे, कसं प्यावे. तर आपण सर्वात आधी फायदे पाहणार आहोत. जर तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून जर पिलं तर तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवल्यामुळे पाण्यामधले जे बॅक्टेरिया आहे ते बॅक्टेरिया पूर्णपणे मरून जातात आणि त्यामुळे आपल्याला ज्या डायरिया वगैरे च्या ज्या समस्या असतात त्या होत नाही. दुसरा फायदा असा आहे की तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून जर आपण पाणी पिलं तर आपल्या पोटातली जी चरबी आहे ती कमी व्हायला मदत होते. जर तांब्याच्या भांड्यातील पाणी जर पिलो तर तांब्यामध्ये असणारे जे अँटीऑक्सिडंट आहेत ते चेहऱ्यावर ज्या सुरकुत्या असतात त्या आपल्या फ्री रॅडिकल्समुळे निर्माण होत असतात. या फ्री रॅडिकल्सला नियंत्रित करण्याचं काम हे अँटीऑक्सिडंट करत असतात. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर किंवा शरीरावर ज्या सुरकुत्या पडतात तर त्या सुरकुत्या तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्यामुळे पडत नाहीत. आणि मानवीय शरीरातील मज्जासंस्था आणि मेंदूला शक्ती देण्याचं काम हे तांब्याच्या भांड्यातील पाणी करत असतं. तांब हे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहे, आपल्या शरीराला लागणारा सूक्ष्म पोषण तत्व आहे. तर यामुळे तुमचं पोट, किडनी आणि लिव्हर याच्यामधले जे घातक पदार्थ आहेत ते घातक पदार्थ बाहेर टाकण्याचं काम या तांब्यात ठेवलेल्या पाण्यामुळे होत असतं. आणि त्यामुळे वारंवार होणारे गॅसेस, ॲसिडिटी कमी करण्याचं काम ही हे तांब्याच्या भांड्यातील पाणी करत असतं. आणि अजून फायदा असा आहे की ज्याच्या केसांना गळती लागली आहे, म्हणजेच केस खूप गळत आहे, टक्कल व्हायला लागला आहे, तर याच्यात अनुवंशिक असलेला मुद्दा सोडून द्यायचा आहे, पण काही प्रमाणात त्यांनाही ह्या तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने फरक जाणवू शकतो. पण ज्यांना अनुवंशिकपणा नाही आहे टक्कल पडण्याचा, त्यांना जर केस गळती कमी करायची असेल तर हे पाणी त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. पण हे पाणी कसं प्यावं, किती प्यावं आणि कुणी प्यावं याला फार महत्त्व आहे. आता हे जे पाणी आहे ते तांब्याच्या भांड्यात 8 तास राहायलाच पाहिजे, तरच त्याचा फायदा होतो, अन्यथा फायदा होत नाही. आणि ह्या तांब्याच्या भांड्यातील पाणी प्रत्येक दिवशी बदललं गेलंच पाहिजे. ज्या पद्धतीने तांब्याच्या कमतरतेमुळे आपल्याला आजार होत असतात त्याच पद्धतीने तांबं जर जास्त प्रमाणात आपल्या शरीरात झालं तर त्यामुळे सुद्धा आपल्याला अल्झायमर सारखे आजार होऊ शकतात. त्यामुळे रोज तांब्यामधलं जे पाणी आहे ते बदललं गेलंच पाहिजे आणि तांब्याच्या भांड्यातील पाणी हे उपाशी पोटीच पिलं गेलं पाहिजे. जर तुम्ही म्हणाल आम्ही कधी पण पिऊ शकत नाही का, तर तांबं पचवण्यासाठी आपल्याला शरीरामध्ये थोडीसं आम्लता असायला पाहिजे. उदाहरण, जर तांब्याच्या भांडं धुवायचं म्हटलं तर याला आपण जर आंबट लिंबू वगैरे लावलं तर हे भांडं चांगल्या पद्धतीने क्लीन होतं. म्हणून आपल्या शरीरात जर थोडीशी आम्लता असेल तर तांबं आपल्याला पचायला आणि शरीरामध्ये मिक्स व्हायला मदत होते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही लिंबू तांब्याच्या भांड्यातल्या पाण्यात मिसळून प्यावं, तसं करायचं नाही. मग तुम्ही म्हणाल आम्हाला कोमट पाणी प्यायची सवय आहे, मग आम्ही कोमट पाणी तांब्याच्या भांड्यात ठेवून पिलं तर चालतं का? तर हो, तांब्याच्या भांड्यात संध्याकाळी पाणी ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच तांब्याच्या भांड्यात कोमट करून तुम्ही ते पाणी पिऊ शकता. पण तुम्ही जर दुसऱ्या दिवशी सकाळी तांब्यातलं पाणी दुसऱ्या भांड्यात जर तुम्ही ते पाणी कोमट करत असाल तर ते चालत नाही, त्याचा तुम्हाला काहीही फायदा होणार नाही. तर पाणी कसं प्यावं हा नियम सर्वांसाठी लागू असणार आहे. तर हे तांब्याच्या भांड्यातील पाणी सलग पिऊ नये, म्हणजेच तुम्ही 3 महिने जर सलग तांब्याच्या भांड्यातील पाणी पिले तर तुम्हाला 1 महिना गॅप घ्यावा लागणार आहे. परत 3 महिने तुम्ही हे तांब्याच्या भांड्यातील पाणी पिऊ शकता, मग परत 1 महिना गॅप घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायचं आहे, तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल. बरेचसे आजार या तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्यामुळे बरे होत असतात. फक्त कसे व कधी पिल्यामुळे बरे होतात, फक्त कसे व कधी प्यावे हे नियम आपल्याला माहीत पाहिजे. तर त्याच्यात जे अँटीऑक्सिडंट असतात ते कॅन्सरशी लढण्यासाठी सुद्धा काम करत असतात. म्हणून मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही तांब्याच्या भांड्यातील पाणी पिले तर फायदाच फायदा होईल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी किंवा उपायासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.